हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. आजचा वार आहे गुरुवार आणि आता इथं दुपारच्या जेवणामध्ये अंड्याची भाजी करण्यासाठी घेतलेली, चार अंडे उकडून ठेवल्यात आणि भाकरी करून घेतल्या. कांदा इथं भाजून घेतलाय, कांदा आणि चार तीन कांदे इथं भाजून घेतल्यात आणि लसूण थोडासा भाजण्यासाठी टाकलेला आहे. आज केलाय ज्वारीच्या भाकरी केल्या, तिथं सहा भाकरी अशा करून घेतलेल्या आहेत. तर जास्त दिवस झालं ब्लॉग केला नव्हता, म्हणलं रुटीन पण शेअर केलं नव्हतं, तर काय ब्लॉगच केला नाही. असं थोडंसं शॉर्ट व्हिडिओच्या रेसिपी शेअर केल्या होत्या आणि म्हणलं आज पार्सल आलं होतं, तर म्हणलं चला छोटासा ब्लॉग पण करू, पार्सलमध्ये काय आणलेलं आहे. तर चकली करायचा साशा असतो ना, ते मागवलाय. अगोदर माझ्याकडे चकली करायचा साशा होता, आहे आता पण, पण त्याच्या ज्या प्लेट असतात ना आतमधले, ते सगळं हरवले आहेत, कुठं म्हणजे सापडतच नाही. तर स्टीलचा साशा होता अगोदर, आता हा मागवलेला आहे. तर म्हणलं चला शेअर करू की कसा आलेला आहे हा साशा. आणि जास्त किमतीचा पण नाही मागवलेला, एकदम कमी, दोनशे दोनशे एकोणीस रुपयामध्येच मागवलेला आहे. तर ॲल्युमिनियमचा आलेला आहे, स्टीलचा होता अगोदर. तर त्याचे प्लेट भेटतात का नाही काय माहित नाही, बघायला पाहिजे होते, पण भेट नाही भेटायच्या, नसतील भेटत, त्यामुळं मी इथं दुसराच साशा मागवलेला आहे. तर असा हा ॲल्युमिनियमचा साशा मागवलेला आहे, जवळून पण एकदा असं दाखवते. तर तर ह्यावेळेस मी चकली केलीच नव्हती दिवाळीच्या म्हणलं. तर हलका एकदम असा, म्हणजे जड नाही असा, हलका आहे. तर असा साशा पण मागवलेला आहे, दोनशे वीस रुपयामध्ये, एकोणीस रुपयामध्येच भेटलेला आहे. आणि प्लेटी किती आल्या ह्या, माझ्याकडं स्टीलचा आहे असं नाही का ते हे तो सातशे पन्नास रुपयामध्ये घेतला होता, भरपूर वर्ष झालं घेतला होता ते साशा. पण अशा प्लेटीच त्याच्या नाही, कुठं म्हणजे सापडतच नाहीत, कुठं ठेवल्यात त्या प्लेटी. तर ह्याच्यामध्ये एक चकलीची एक आलेली अशी, आणि ही एक आली स्टारची. ही जरा वेगळ्याच प्लेट आहेत अशा, एकच आलेली बारीक शेवचीच आलेली. तर अशा पाच प्लेट आलेले आणि शेवगा असा आलेला आहे. तर हाय असं चांगला आहे शेवगा. तर बघ आता काहीतरी केल्यानंतर पण शेअर करेल कसा आहे ते. आणि आता अंड्याची भाजी करून घेते. सकाळी किचन वगैरे स्वच्छ करून घेतला, भांडे घासून घेतलेले. आता अंड्याची भाजी करून घेते आणि रेसिपी पण शेअर करते. अंड्याची भाजी साध्या सोप्या पद्धतीनेच करत असते आपलं, तर रेसिपी शेअर करते. हे छान आलेलं आहे असं साशा दोनशे एकोणीस रुपयामध्ये. आता तसं तर काय येत नाही, एवढं स्वस्त आलेलं आहे, पण आता चकल्या वगैरे काय करताना कसं कळलं आपल्याला. असं ह्याच्यावरती असं स्टिकर पण आलेलं आहे.
तर कांदा तर कांदा पण चांगला भाजलेला आहे. भाकरी झाल्या की लगेच कांदा भाजायला टाकला होता. तर इथं गॅस बंद करून घेतलेला आहे. तर रेसिपी शेअर करते तुमच्यासोबत. तर असा ॲल्युमिनियमचा इथं साशा मागवला होता मिशोवरून, तर छान होता, क्वालिटी पण चांगली आहे, तो हलका आहे, असा एकदम जड नाही आहे. आणि इथं आज मी करणार आहे अंड्याची भाजी. त्यासाठी इथं चार अंडे उकडून ठेवले आहेत आणि कांदा पण इथं चांगला भाजून घेतला आहे. तीन कांदे असे इथं कट करून भाजून घेतला आहे. खोबरं पण टाकलं तरी चालतं, पण मी इथं आज अंड्याची भाजी बनवण्यासाठी खोबरं घेतलं नव्हतं, फक्त कांदा, लसूण, अद्रक, टोमॅटो आणि कोथिंबीर इतकंच घेतलं होतं. अंडे असे कट करून तेलामध्ये चांगला असं फ्राय करून घेतले आहेत. अंडे फ्राय होईपर्यंत इकडं मसाला पण मिक्सरमध्ये बारीक असा करून घेतला आहे, पेस्ट करून घेतली होती. सगळं एकत्रच टाकून थोडंसं पाणी टाकून छान असं पेस्ट करून घेतली. आणि इथं अंडे पण तेलामध्ये चांगले असे फ्राय करून घेतलेले आहेत. तर आज अशी जेवणामध्ये अंड्याची भाजी, ज्वारीची भाकर आज केलं होतं सगळ्यांसाठीच. आणि मुलं पण आता तीन तारखेपासून माझ्या बारक्या मुलाचं कॉलेज पण सुरू झालेलं आहे. आज गेला नव्हता कॉलेजला, तर म्हणलं आज छान अशी भाजी आणि भाकरी करू. तर अंडे काढून घेतले आणि इथं मी एक आणि अर्धी पळी तेल आणखी टाकलं आहे. हिरवी मिरची एक टाकली आहे कट करून. तर हिरवी मिरचीने छान अशी चव येते, त्यामुळे इथं हिरवी मिरची टाकली होती. खडा मसाला टाकला तरी चालतं, पण मी इथं हिरवी मिरची टाकली होती. आणि इथं मी सगळं पेस्ट करून घेतली होती, हे पण टाकून सगळं चांगलं तेलामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. मसाला चांगला परतला की भाजी चांगली होती, त्यामुळे मी मसाले चांगले सगळे परतून घेत असते. एक वाफ काढून घेत असते, एक दोन तीन मिनटं ताट झाकून चांगला मसाला इथं फ्राय करून घेतलेला आहे. त्यानंतर इथं मी घरचा मसाला टाकला आहे, एक आणि अर्धा चमचा घरचा मसाला, इथं गरम मसाला टाकला आहे आणि हळद टाकली होती आणि चवीपुरतं इथं मीठ टाकलेलं आहे. नंतर आणखी थोडंसं टाकलं होतं मीठ. आता हे सगळं चांगलं एकत्र मिक्स करून घेतलेलं आहे. आणि मसाला पण टाकल्यानंतर एक हे अंडे मी तेलात फ्राय करून घेतले होते, हे पण सगळे त्यामध्ये टाकून सगळे असे चांगले मिक्स करून घेतलेले आहेत. तर अशी अंड्याची भाजी छान होती. माझा बारका मुलगा अंडं खात नाही, असं भाजीमधलं खात नाही असं, त्यामुळं जास्त पण अंड्याची भाजी केली नाही, चारच अंड्यांची भाजी केली होती. आणखी ते एक अशी चांगली वाफ काढून घेतली, थोड्या वेळ झाकून सगळे मसाले छान असं तेल सुटेपर्यंत परतले. तोपर्यंत इकडे मी गरम पाणी पण करण्यासाठी ठेवलं होतं भाजीसाठी. आणि इथं मी गरम पाणी पण करून घेतलं होतं आणि मिक्सरच्याच भांड्यामध्ये टाकलं आणि हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि जितका आपल्याला रस्सा करायचा आहे तितकं असं पाणी टाकून घेतलं. थोडंसं पाणी जास्तच टाकलं होतं. थोड्या वेळ एक दोन चार मिनटं चांगलं आणखी उकळून घेणार होते, म्हणजे भाजी पण चांगली होती त्यामुळं. तर भाजी इथं झाली की कोथिंबीर पण टाकले. थोड्या वेळ असंच झाकून एक चार पाच मिनटं ठेवलं असेल तर इथं छान असे अंड्याची भाजी झालेली आहे. तर आजची रेसिपी अशी अंड्याची भाजी, ज्वारीची भाकर केली आहे. आणि आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा. ज्यांनी ब्लॉग बघितला त्यांना पासून धन्यवाद.